आपल्या सर्वांचं एक आवडतं व्यक्तिमत्व मिनानाथजी पांडे यांचा पहिला स्मृतिदिन आपण इथे संपन्न करतो आहोत. या निमित्तानं उपस्थित असलेले अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि जिल्हा बँकेचे संचालक, अकोला तालुक्यातील ज्येष्ठ नेते सीताराम पाटील गायकर, अहमदनगर जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माननीय माधवरावजी कानोडे, श्रीमती सुनीताताई भांगरे, अरुणाताई, कॉम्रेड कारभारी पाटील उगले, आदरणीय केशवबाबा, ॲडव्होकेट वसंतरावजी मनकर, जालिंदरजी वाकचौरे, मच्छिंद्र धुमाळ, कैलासराव वाकचौरे, विजयराव वाकचौरे, हेरमजी कुलकर्णी, भाऊसाहेब चासकर, सुनीलजी दातीर, सुधाकरजी देशमुख, भास्करराव आरोटे, दा पाटील वाकचौरे, प्राध्यापक BM Male, सर्व उपस्थित असले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मीनानाथजीवर प्रेम करणारी सर्व आपण नातेवाईक, आप्तेष्ट, सर्व बंधू आणि भगिनी, मीनानाथजी पांडे यांचा पहिला स्मृतिदिन आपण येथे संपन्न करतो आहोत. आणि आपल्याला हा समारंभ संपन्न करीत असताना मीनानाथजी संदर्भातल्या अनेक आठवणी आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये येत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. कारण जो समाजामध्ये एकरूप होणं म्हणजे काय याचं मूर्तिमंत उदाहरण मीनानाथजी पांडे. समाजाच्या प्रश्नाला वाहून घेणं म्हणजे काय याचं उदाहरण द्यायचं ठरलं तरी मीनानाथजी पांडे यांचं, मीनानाथ पांडेंचं उदाहरण आपल्या सगळ्यांना द्यावं लागेल. खरं म्हणजे पिचड साहेबांबरोबर असलेले मीनानाथ पांडे हे मी अत्यंत जवळून पाहिले. सतत धावपळ करणारा, मेहनत करणारा आणि सगळ्या माहितीचं संकलन असणारं अशा प्रकारचा खरा कार्यकर्ता, समाजाचा कार्यकर्ता असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही, हा मीनानाथ पांडे होते. खरं म्हणजे अकोला तालुका तुम्ही भाग्यवान आहात की असा कार्यकर्ता तुमच्याकडे जन्माला येणं. नेत्याला कार्यकर्ता लागत असतो, पिचड साहेबांना पाहिजे होता, मलाही कार्यकर्ते पाहिजे असतात, परंतु एखादा कार्यकर्ता असा असतो, निस्पृह असतो, वेळ देणारा असतो, कामाला वाहून घेणारा असतो आणि पाहिजे त्यावेळेस नेमकी माहिती पुरवणारा असतो. असा कार्यकर्ता मिळणार मात्र भाग्याची गोष्ट होतं, ते अकोला तालुका आहे. आणि मी पाहिलं की Sangamner तालुक्याच्या साखर कारखान्याचे सुद्धा संचालक म्हणून मीनानाथ राहिलं. भाऊसाहेबांचा म्हणजे दहांचा लाडका होणं ही सोपी गोष्ट नाही, खरं सांगतो तुम्हाला. त्यांचा स्वभाव एखादा लाडका होणं, पण मीनानाथ मात्र त्यांचा लाडका कार्यकर्ता होता हे तुम्हाला सांगेल. त्यांच्याजवळ बसल्यानंतर म्हणजे त्यांचा मूड ज्यांचा खुलायचा मिनानाथ बसला तर भाऊसाहेबांचा सुद्धा मूड खुललेला असायचा, गाडीत बरोबर असला तर माहिती देत राहायचा आणि खूप चर्चा ते दोघंही करत असायचे. ही जागा त्यांनी पटकवलेली होती तुम्हाला सांगतो. आणि त्यानंतर त्याचबरोबर माझ्याबरोबरही मी तर म्हणाल का पिचड साहेबांचा, भाऊसाहेबांचा आणि माझाही लाडका कोण होता कार्यकर्ता, तर मिनानाथ लाडका कार्यकर्ता हा शब्द वापरेल मी, खरं सांगतो तुम्हाला. का जो जवळ आल्यानंतर आता आपण पाहतो की घरातही लाडकं पोरगं असतं, नातू असतो, नातू जवळ आला तर खूप त्याला आपल्याला सगळ्यांना बरं वाटतं. हे बरं वाटणं जे आहे ना, हे बरं वाटणं जे आहे ते मिनानाथच्या बाबतीत आमचं होतं. खरं सांगतो, आला मिनानाथ आनंद वाटायचा आम्हा सगळ्यांना. ही जागा पटकवणं खूप कठीण आणि खऱ्या अर्थानं मी तर असं म्हणाल की Sangamner अकोला तालुक्याचा लाडका मिनानाथ होता असं म्हणायला काही अडचण नाही. कारण त्यांनी कोणाशी शत्रुत्व असं इतकं केलं नाही की ते कायम शत्रू म्हणून पाहतील. कुणी भेटला, कदाचित कधी कधी अशोकराव भांगरे भेटले तरी मिनानाथला कधी तशी अडचण, कुणी भेटलं तरी बोलायचं, चालायचं, सगळं करायचं. खरं पाहत असताना सुरुवातीच्या काळामध्ये होता आमचा काळ, 85 ते 90चा काळ होता. पिचड साहेब मंत्री झालेले होते. अनेक कामं आम्ही मार्ग चळवळीची सुरू झाल्या होत्या. 30% पाण्याचा आपला हिस्सा मिळवण्याची चळवळ सुरू झाली होती. ह्या सगळ्यामध्ये सुद्धा ज्यावेळेस पवार साहेबांची बैठक असं सुरुवातीला शंकरराव चव्हाण साहेबांच्या बरोबर बैठक होत होत्या, नंतर पवार साहेबांबरोबर बैठका झाल्या, आम्ही सगळे त्यामध्ये असायचो. पण माहिती पुरवणारा, नेमका मुद्दा पुरवणारा मागच्या खुर्चीवर बसलेला असायचा तो मिनानाथ पांडे. तुमच्या सगळ्या पाण्याच्या गोष्टीचं इन्सायक्लोपीडिया कोण, तर मिनानाथ पांडे होता. हे पाणी म्हणून मी पाहतोय, पण अकोला तालुक्याच्या सगळ्या डेव्हलपमेंटच्या जेवढे कामं चालायचे त्यामध्ये नेमकी माहिती पुरवणारा, आग्रह धरणारा, त्याचं इम्प्लिमेंटेशन करणारा, कार्य त्याचं पूर्णपणे काम पूर्ण करणारा असा मिनानाथ पांडे होता. खरं म्हणजे माझा संबंध आला तो निळवंड्यामुळं आणखी आला. निळवंड्याच्या कामाच्या बाबतीतल्या अडचणी ज्या ज्या वेळेस यायच्या त्यावेळेस मिनानाथला सांगावं लागायचं, अरे मिनानाथ काहीतरी करावं लागेल आपल्याला, 4 वेळा धरण बंद पडलंय, त्या प्रत्येक वेळेस मिनानाथला पुढं घालावं लागलं, तुला कसं मिटवता येईल पाहाय असं म्हणावं लागलं, काही अडचण आली तर मला सांग मी बोलतो, असं असं. पण हे सगळ्या गोष्टी करणं इतका हातात असणारा माणूस दुसरा कोणी नव्हता, खरं सांगतो तुम्हाला. आज कार्यकर्त्यामध्ये अशा पद्धतीनं काम करणारा, अनेक पदावर तो गेला, निरनिराळ्या ठिकाणी गेला, जिथं चांगलं काम जितकं करता येईल तितकं चांगल्या पद्धतीनं काम केलं. निळवंड्याच्या कामाच्या बाबतीत प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करणारं एकमेव धरण निळवंडे.
परंतु मी कायम एक गोष्ट बोलतो का पिचड साहेबांचं सहकार्य आणि सहभाग आणि मीनानाथचा सहभाग, आणखी 4-2 कार्यकर्ते होते, नावं घेत गेलो तो आणखी आहेत, मी काही नाकारत नाही, परंतु त्या प्रकल्पग्रस्ताबरोबर बसणं, सकाळी 9ला जे बसायचो आम्ही संगमनेरच्या त्यांच्या ऑफिसला, निळवंड्याच्या ऊर्ध्व प्रवरा त्या ऑफिसला, तर रात्री 9पर्यंत एक एक प्रकल्पग्रस्ताबरोबर चर्चा करत होतो आणि त्याला ते पटवून द्यायचं, कारण तिथं बस ते चांगलं आहे, तिथल्या गावकऱ्यांना पटवावं लागायचं. सगळ्या याच्यामध्ये मीनानाथचा खूप सहभाग राहिला आणि म्हणूनच मीनानाथचं जाणं हे आपल्या सगळ्यांना दुःख देऊन गेलेलं ही वस्तुस्थिती आहे. खूप दुःख. असा माणूस अकोला तालुक्यात यायचं तर पहिलं मीनानाथ गाडीत बरोबरच असायचा, कधीही गाडीत बरोबर असायचा. मीनानाथची आठवण येणं साहजिक गोष्ट असायची, हे तुम्हाला या निमित्तानं मी सांगेल. आणि त्यांनी जे काम केलं खऱ्या अर्थानं खूप सेवा समाजाची केली. तो कार्यकर्ता, खरा कार्यकर्ता, इथं आता उल्लेख झाला का कार्यकर्ता म्हणून जर आदर्श कार्यकर्ता कसा असतो, आदर्श मदत करणारा कसा असतो, याचं मूर्तिमंत उदाहरण द्यायचं ठरलं तर मीनानाथचं द्यावं लागेल. खरं म्हणजे मी कधी कधी म्हणायचो, अरे तुझे कौटुंबिक जबाबदारी काही काही अडचण आली तर सांग बरं का, म्हणून मीनानाथनं कधी अडचण सांगितली नाही बरं का मला, <laughs> कधी अडचण सांगितली नाही. मुलगी हुशार होती, तिचं खूप कौतुक, आणि तो जवाहर कुठं बसला थांबला, <laughs> तिचं कौतुक तर सगळ्यांना, म्हणजे तो दोघं मुलं चांगले निघाले याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे. परंतु ह्या सगळ्या याच्यातलं मीनानाथला आपण कधी विसरू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. अकोला तालुक्यात फिरायला जायचं असलं कुठं एखाद्या डोंगरात तर मी मीनानाथला फोन करायचो, म्हणतो मीनानाथ अरे कुठे आहे, भाऊसाहेब चाचकर आणि मीनानाथ. आता फोटो हा भाऊसाहेब तुम्ही काढला असला तुम्ही नाही, <laughs> परंतु त्यांना घेऊन कोणत्या डोंगरात फिरा, डोकं शांत करून घेण्याकरता ही दोघं जण माझ्याबरोबर असायची. खरं सांगतो की म्हणूनच मीनानाथचा आठवण कायम आपल्या सगळ्यांना सतत येत राहील आणि आठवण ठेवावी ही, तर ज्यांना आपल्या जीवनात काहीतरी बदल करण्याकरता योगदान टाकलं त्या व्यक्तिमत्वांची आठवण आपण ठेवली पाहिजे असं माझं मत. हे योगदान मोलाचं योगदान मीनानाथनं टाकलेलं आहे. एक स्मृतिदिन म्हणजे स्मृती फक्त आठवायची असं नाही, तर आपल्याला त्या माणसाबद्दल कायम ऋण व्यक्त केले पाहिजे असं माझं मत आहे. आणि ते ऋण व्यक्त करण्याचा दिवस हा आजच्या निमित्तानं आहे. काळाच्या ओघात माणसं विसरून जातात, म्हणून एक चांगली गोष्ट केली तुम्ही की हे पुस्तक काढलं, ज्यांची कल्पना आहे ज्या पद्धतीनं ते काढले आणि ती डॉक्युमेंटरी सुद्धा सुंदर डॉक्युमेंटरी केलेली आहे, कायम टिकल असं पाहती. हे अमोल तू केलं काय?
आणि खराटे सरांचं, हा खराटे सरांचं चित्र काय सुंदर आहे.
खराटे सरांचं.
खराटे सर तुमचं कौतुक आहे बरं का, आमदार आलेत. खराटे सरांचं हे चित्र एक सुंदर चित्र, म्हणजे कशा पद्धतीने पोर्ट्रेट काढावं याचं एक चांगलं उदाहरण आहे. खराटे सर कुठे आहेत? <laughs> सुंदर सुंदर पोर्ट्रेट आहे तुमचं, म्हणजे त्याला काही तोड नाही. आणि हेरंब कुलकर्णी यांनी जे बोललं ना ते कवितेच्या स्वरूपात व्हॉट्सअपला टाकून द्या. कविता कायमचं मीनानाथ लक्षात ठेवण्याकरता ती डॉक्युमेंटरी, हेरंब कुलकर्णीची कविता, हे पुस्तक हे आठवण देत राहील. पण त्याबरोबर त्यांनी केलेले कामं जे आहेत आणि त्या कामामधला सहभाग सुद्धा कायम आठवण देत राहील. ते काम बोलत राहील की माझ्या होण्यामध्ये मीनानाथचा सहभाग होता. आणि म्हणून मीनानाथला स्मृतिदिनी खूप अभिवादन त्याच्या कामाला मी करतोय. परमेश्वरानं मीनानाथच्या
यांनी
पुस्तकासाठी ज्यांचं ज्यांचं संपादक मंडळ सुरेशजी खांडरे, सुरेश खांडरेंपासून शांतारामजी गजे, BM Mahale, Atul Shaligram, Shivajirao Nehe, Amol Vaidya, Prashant Dhumal, Bhausaheb Kasa आणि ललितजी छल्लारे यांच्या सहभागानं सुंदर असं पुस्तक स्मृतिग्रंथ त्याचा याचा स्मरणिकेसारखा केला ना तर तो कुठंतरी पडतो. हे बरोबर तुमच्या घरातल्या पुस्तकाच्या गॅलरीत ते बरोबर बसणार आहे. अत्यंत चांगला निर्णय हा चांगला झाला आहे. मी तुमच्या सगळ्यांचं खरं त्याकरता कौतुक इथे करतो. मी स्मृतीस अभिवादन करतो मीनाथच्या आणि माझे दोन शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.